नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा, माईक आमचा या कार्यक्रमामध्ये आज व्यावसायिकांसाठी ही बातमी आहे. मुद्रा लोन. मुद्रा लोन हे असे लोन आहे ज्याला गॅरंटर लागत नाही. भारत सरकारने मुद्रा लोन बिना गॅरंटीचं लोन याकरिता देण्यात आले आहे, कारण की व्यावसायिकांना, नवीन उद्योग उद्योगांना प्रोत्साहन मिळावं आणि भारताचं उद्योग जगत पुढे जावं याकरिता भारत सरकारने मु मुद्रा लोन काढून नवीन व्यावसायिकांना संधी दिली आहे. तर आठ एप्रिल रोजी मुद्रा लोन संदर्भात नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली होती आणि सांगितले की मुद्रा लोनमध्ये तब्बल बत्तीस करोड रुपये हे मुद्रा लोनसाठी व्या म्हणजे लोकांना कर्ज दिले आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त महिला लोकांनी म्हणजे महिला विभागाने यांनी मुद्रा लोनचा फायदा घेतला आहे. तर पुरुष हे मुद्रा लोन घेण्यासाठी पाठीमागे आहेत. तर महिलांनी पुढे असेच जावे. Grahak Raja राजातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मुद्रा लोन हे आपल्यापर्यंत पोहोचले आहे का? मुद्रा लोन काय आहे या संदर्भात जाणून घेण्याची इच्छा आहे का आपल्याकडे? जर मुद्रा लोन संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल आणि तुम्हाला वाटत असेल की ग्राहक राजाने या संदर्भात व्हिडिओ व्हिडिओ बनवावा, तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा की मुद्रा लोन संदर्भात आम्हाला जाणून घ्यायचे आहे. तर या आजचा व्हिडिओ आपल्याला कसा लागला या संदर्भात आम्हाला नक्कीच कळवा आणि सोबत आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.